नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी shreedarsh माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे आता मस्त आंब्यांचा सीझन चालू आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये आपली एकदा तरी पुरणपोळी आणि रस ही बनत असते. तर मी आज तुमच्यासोबत मस्त असं पूर्ण पुरणपोळी, रस, आंबा, कटाची आमटी, भात वगैरे याची सर्व recipe जे आहेत याचा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. हा स्वयंपाक कसा बनवायचा, तर कमीत कमी 4 जण जेवतील इतपत मी स्वयंपाक कसा करायचा हे शिकवणार आहे. तर चला तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सर्वात आधी आपण डाळ शिजत घालत असतो हरभऱ्याची पुरणसाठी. त्यासाठी मी आता इथे 1.5 फुलपात्र डाळ घेतलेली आहे. तुम्ही वाटीचं माप घेतलं तरी चालेल, मी इथे फुलपात्र घेतलेलं आहे. तर ही डाळ जी आहे आपण कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. एक तांब्या भरून असं पाणी घालायचं आहे, त्यात थोडी नॉर्मल हळद घालायची. तुम्ही हळद स्किप केली तरी चालेल. डाळ जी आहे थोडी नॉर्मल पाण्यात धुवून घ्यायची आहे, जास्त एकदम चोळून चाळून नाही धुवायची, थोडी नॉर्मल पाण्यात घालायची. तिच्यावर काही अशी धूळ वगैरे असेल ती निघून जाईल आणि ती पाण्यातून काढून अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि ती डाळ सर्व त्या पाण्यात घालायची. ज्यावेळेस आणि गॅस मोठा ठेवायचा आहे, उकळी आली की असा फेस येत असतो, डाळ जेव्हा उकळत असते त्यावेळेस त्याला फेस येत असतो, तर तो फेस जो आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तो आपल्या शरीरासाठी घातक असतो, त्याच्यामुळे कधी पण तुम्ही डाळ जर उकळत असाल तर त्यावेळेस तुम्ही असा फेस आहे त्याचा तो काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तो फेस असा चमच्याच्या साहाय्याने पूर्ण फेस जो आहे वरती आलेला तो काढून घेत आहे. तो काढल्यानंतर मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आपल्याला कमीत कमी 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. आता मग आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया पुरणपोळीसाठीचं. तर या ठिकाणी मी 1.5 फुलपात्र डाळ घेतली, त्याच्यामध्ये त्याच्या दुप्पट असं मी 3 फुलपात्र एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ जे आहे ते बारीक कपड्याने मी गाळून घेतलेलं आहे. आपली रेग्युलर पद्धत जी असते त्या, किंवा तुम्ही तुमचं एकदम बारीक चिक्कर असेल तुम्ही तसं घेतलं तरी चालेल तुमच्या याच्यावर. पण एखाद्या कपड्याने जर आपण गाळून घेतलं त्याची पुरणपोळी खूप सॉफ्ट होते, आपल्याला मैद्याची पण गरज पडत नाही. त्याच्यामुळे एखाद्या कपड्याने एखादा कपडा असा गमिलं किंवा असं काही टप वगैरे असेल त्याला बांधायचं आणि त्याच्यानंतर पीठ पूर्ण गाळून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी 3 फुलपात्र भरून पीठ घेतलं, त्यात थोडी हळद आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. सर्व पीठ जे आहे एकदम सॉफ्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पीठ मळलेलं आहे. त्यानंतर 3-4 शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ पण मस्त अशी शिजलेली आहे मौसूद, जास्त हे नाही. आता पाणी आपल्याला कटाची आमटी बनवायची, त्यासाठी आपल्याला पाणी हवं असतं, त्याच्यामुळे पाणी थोडं कमी पडलं. मग काय करायचं आहे अशा वेळेस थोडंसं वरतून पाणी घालायचं आणि थोडी नॉर्मल उकळी घ्यायची, जेणेकरून आपल्या कटाच्या आमटीसाठी पण पाणी निघेल. त्यानंतर काय करायचं, एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यावर चाळण घ्यायची आणि ते पूर्ण डाळ ते कुकरमध्ये शिजवलेली डाळ त्याच्यावर पालथी घाल, जेणेकरून पूर्ण जे पाणी असेल डाळीतलं ते निथळून खाली जाईल. तर तुम्ही बघू शकता आता मी तसं करत ठेवलेलं आहे, निथळत ठेवलेलं आहे डाळ. त्यानंतर काय करायचं आहे, जेवढं डाळ तेवढे गूळ घेत असता, पण तर आमच्या घरात जास्त गोड खात नाही, म्हणून मी काय केलं थोडं एकच फुलपात्र मी गूळ घेतलेला आहे. 1.5 फुलपात्र आपली डाळ होती तर मी 1 फुलपात्र घेतलेलं आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं वाढवलं तरी चालेल. तर काय करायचं आहे, मी आता त्याच कुकरमध्ये मी पुरण करणार आहे गूळ मिक्स करून. तर तुम्हाला दुसरं भांडं घ्यायचं घेऊ शकता, पण कसं जास्त भांडे काढण्यापेक्षा आपण त्याच्यातच सर्व केलं तर मग म्हणजे भांडे कमी निघतील आणि आपल्याला वेळही कमी लागेल आवरायला. त्यासाठी मी काय केलं, कुकरमध्ये डाळ घातली. पहिले ती डाळ थोडीशी कुकर गरम झाला, थोडी ती कोरडी सुकी अशी होऊ द्यायची. त्यानंतर मग आपण गूळ घालायचा आहे त्याच्यामध्ये पूर्ण एक फुलपात्र आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही या ठिकाणी साखर पण घालू शकता, पण गुळ आणि पुरणपोळीची चव खूप छान लागते, त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून गुळच घाला. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. गूळ घातल्यानंतर आणि किंवा गूळ पूर्ण पघळल्यानंतर पुरण जे आहे ते पातळ बनतं, त्याच्यावर घाबरायचं काही कारण नाही. पुरण जे आहे ते पातळ बनवून आपल्याला पूर्ण ते पुरण घट्ट होतं ते शिजवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित ते शिजलं जाईल किंवा व्यवस्थित ते पुरण आपलं तयार होईल. तर तुम्ही बघू शकता माझं पुरणही पातळ झालेलं आहे, पण मी कंटिन्युअस असे हलवून घ्यायचं, हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली ते लागणार नाही. आणि ज्यावेळेस आपलं पुरणामध्ये असा चमचा उभा राहील त्यावेळेस समजून घ्यायचं की आपलं पुरण तयार आहे. तर माझं चम्मच पण असा उभा राहिलेला आहे याच्यामध्ये पुरणामध्ये, त्याच्यामुळे समजून घ्यायचं आपलं पुरण तयार आहे. आता पीठ पण आपण थोडं रेस्ट केल्यानंतर त्याला थोडं तेल लावून परत मळून घेतलं, त्याच्यामुळे आपलं पूर्ण प्लेन असं पीठ झालेलं आहे. आता मी काय करते, ते पीठ एखाद्या भांड्यात काढून ठेवते आणि त्याच घमीलं जे आहे छोटंसं भांडं त्याच्याचमध्ये मी आता पुरण गाळणार आहे. तर जी चाळणीने मी गाळलेलं होतं शिजलेली डाळ, ती चाळण म्हणजे पुरणाची चाळण ती घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, त्या चाळण ते आपण त्या घमीलं किंवा भांडं म्हणा त्याच्यावर ठेवलेलं आहे. तुमच्याकडं काय असेल मॅशर वगैरे त्याने तुम्ही असं मॅश करू शकता, किंवा एखादं फुलपात्र काहीच नसेल तरी फुलपात्राने असं मॅश केलं तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने पूर्ण असं पुरण जे आहे ते पुरण गाळणीतून गाळून घेत आहे. पूर्ण पुरण माझं हे गाळून झालेलं आहे. तर व्यवस्थित आपलं पुरण तयार आहे. तर ते पण आपण काय करणार आहोत, एका भांड्यात काढून घेणार आहोत. तर ते पुरण पण एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता आपल्या या ठिकाणी पुरण आणि पीठ तयार आहे. तर आपण सर्वात लास्टला पुरणपोळ्या करणार आहोत गरम गरम. त्याच्यानंतर आता आपण काय करणार आहोत, कटाची आमटी करून घेणार आहोत. तर कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर खोबरं जे आहे ते आता तुम्ही किसून घेतलं तरी चालेल, पण मी इथं अर्धी वाटी खोबरं जे उभे काप करून घेतलेले आहे. ते मला पटकन म्हणजे फास्ट होऊन जातं काप, त्याच्यावर मी तसं केलं. पण तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. तुमच्या घरात किती माणसं आहेत त्या क्वांटिटीनुसार तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी खोबरं जे आहे ते व्यवस्थित तेल टाकून भाजून घेतलं आहे एकदम लालसर. त्याच्यानंतर काय करायचं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं 1 इंच आलं असे बारीक तुकडे करून, काही लसण आपले कोथिंबीर असतं त्याचे देठ असे हिरवेगार मस्त असं कवळे कवळे ते घेतले तरी चालतं आणि छान चव लागते या आमटीची. त्याच्यामुळं तुम्ही म्हणजे ते दांड्या घेतल्या तरी चालतील कोथिंबीरच्या, त्या घ्यायच्या आहे. लसूण घ्यायचा आहे 1 इंच आणि त्याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. ते पण नॉर्मल थोडंसं गरम करायचं, एकदम जास्तच भाजायचं असं काही नाही, पण नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी एक कांदा जो आहे मोठावाला कांदा तो गॅसवर भाजून घेतलेला होता. गॅसवर काही नाही, कांदा एक मोठा कांदा घेऊन तो फोडायचा, गॅसवर ठेवायचा आणि आलटून पलटून तो भाजून घ्यायचा. एकदम थोडंसं बाहेर जसं काळं झालं की आपला कांदा भाजला जातो. त्यानंतर तोच कांदा मी मस्त तव्यावर पूर्ण मोकळा केलेला आहे आणि तो तेल टाकून मस्त असा भाजून घ्यायचा. मध्ये जे व्हाईट असतो आपला कांदा तो पूर्ण गॅसवर काही भाजत नाही, त्याच्यामुळे तो आपल्याला पूर्ण फोडून असा व्यवस्थित लालसर असा तो पण कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी तो कांदाही माझा भाजून झालेला आहे. तर मस्त असा तो लालसर भाजून झाला की तोही आपल्याला मस्त काढून घ्यायचा आहे. तेल टाकून भाजायचं आहे जेणेकरून तो छान व्यवस्थित भाजला जाणार आहे. तर कांदा जो आहे तो आता आपला मस्त असा आलटून पलटून मी भाजून घेतलेला आहे. तो पण आपण काय करायचा, त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि निवडलेली कोथिंबीर जी असते ना ती घ्यायची आहे, कारण तव्याला एक्स्ट्रा तेल जे काही लागलेलं असेल ते आपण तव्याने पूर्ण कोथिंबीरने फिरवून घ्यायचं, जेणेकरून तेल ते सर्व कोथिंबीरला लागून जातं आणि ती पण व्यवस्थित थोडी गरम होऊन जाते. आता हा सर्व जो मसाला आहे आपण भाजलेला तो मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला त्याचं वाटण बनवायचं. एकदम चिकन असं वाटण करायचं. पहिले एक दोन वेळेस फिरवायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित त्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला एकदम बारीक चिकन असं वाटण करायचं आहे. आता आपण आपली कटाची आमटी जी आहे किंवा आपण आमच्या इकडे त्याला रशी वगैरे असं म्हणतात, त्यासाठी आपण त्याला आता फोडणी देणार आहोत. तर काय करणार, मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये 2-3 चमच तेल घातलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये गरम झालं की मस्त जो वाटण बनवलेलं होतं आपण ते वाटण त्याच्यात घालायचं आहे आणि ते वाटण एकदम परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तसं तेल सुटत नाही त्या वाटणाला तोपर्यंत ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कंटिन्युअस ते असं हलवून हलवून परतून घेतलेलं आहे ते वाटण. त्याच्यामध्ये आपल्याला थोडी हळद, आपलं लाल तिखट, काळा मसाला, कच्चा मसाला किंवा गरम मसाला, तुम्हाला तुमचे जे काही मसाले अवेलेबल असेल ते तुम्ही त्याच्यात घालायचे आहे. ते सर्व घालून आपण सर्व मसाला जो आहे व्यवस्थित मिक्स करायचा. धने पावडर असं ते घालायचे आहे. जे काही असेल ते तुमच्याकडं कोणता गरम मसाला वगैरे काय असेल ते घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप असं एकदम कोरडा आपला मसाला झाला. ज्यावेळेस मसाला भांड्याला चिपकत नाही आणि असा मोकळा मोकळा त्याचा गोळा व्हायला लागतो त्यावेळेस समजायचं आपला मसाला पूर्णपणे परतवला गेलेला आहे. त्यानंतर काय करतात, पाणी घालायचं. भांड्यातून आपण जो मसाला घातलेला होता तेच भांड्यात पाणी घालून ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. ते पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं मसाला. आणि त्यानंतर आपण ते येळवणीचं पाणी म्हणतो किंवा डाळीचं जे पाणी होतं शिजलेलं काढलेलं त्याला येळवणीचं पाणी म्हणतात. ते पाणी आपण या कटाच्या आमटीत घालायचं आहे किंवा रशी जी असते आपली त्याच्यात घालायचं आहे. त्याच्याने ह्या रशीची चव जी आहे ती खूप छान लागते. तुम्ही जर अशी नेहमी रेग्युलर अशी वाटण वगैरे करून जर तुम्ही अशी रशी किंवा आमटी केली तर ती एवढी खास नाही लागत, पण हे येळवणीचं जे पाणी काढून आपण ते आमटी बनवतो ती खूप छान लागते. तुम्ही बघू शकता मस्त तिला आता उकळले गेलेले आहे, तिला तरी पण आलेली आहे. त्याच्यात आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि मस्त असे उकळून घ्यायचे. तर आपल्याला रशीला जे आहे ते कट पण आलेले आहे. तर तुम्हाला आणखी जास्त कट हवा असेल किंवा आणखी जास्त तरी हवी असेल तर तुम्ही आणखी एक्स्ट्रा परतवताना मसाला तेल घातलं तरी चालेल. तर आपली आता आमटी रेडी झाली आहे, ती मी साईडला ठेवलं. तर आपण रस करून घेऊया, कारण पुरणपोळीबरोबर थंड थंड रस जर असेल तर खूप छान लागतो. त्याच्यामुळे आता आपण रस करून घेऊया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, 4-1 आंबे घेतलेले आहे. आता हे केशर आपले जे आंबे असतात तुम्ही कोणतेही घेतले तरी चालेल, मी केशर आंबा घेतलेला आहे. आणि त्याचं साल जे आहे त्याचं काढून मग त्याचं गरमी सुरीच्या साहाय्याने काढून घेत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही रस केला तर खूप छान आणि घट्ट होतो. तर तुम्ही बघू शकता मी माझ्या मुलगाही साईडला उभा होता, त्याच्यामुळे त्याला मी थोडासा कापून खायला दिला. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे ते साल काढून घ्यायचं आहे.
पूर्ण आंब्याचं, म्हणजे कसं त्याचा गर जो आहे तो आपल्या सुरीच्यानी काढता येतो आणि खूप घट्ट असा आपला जो रस आहे तो बनतो. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने पण रस करून बघा. तुम्हाला ही पद्धत तुमच्याकडे नसेल केली तर एकदा करून बघा, खूप छान रस होतो, एकदम घट्ट रस होतो आणि एकदम पटकन होतो, जास्त टाईम पण लागत नाही. तर मी काय केलेलं आहे, सर्व आंब्याचे सोलून त्याचा अशाच पद्धतीने सर्व रस जो आहे असा सुरीच्या साहाय्याने असे रस किंवा खापा म्हणतात ते काढून घेतलेला आहे. पूर्ण का आंब्यांचं तसंच केलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपलं कातडीला जे काही लटकेलं असेल ते चम्मचच्या साहाय्याने असं ओढून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे पूर्ण जो रस आहे त्याचा काढला जाईल. तर तुम्ही बघू शकता मी प्रत्येक जे कातडे आहे त्याचं सर्व असा चम्मचच्या साहाय्याने मी रस काढून घेतला आहे. तर काय करा, थोडंसं नॉर्मल थंड पाणी घालायचं आहे. आपण रसामध्ये थोडं नॉर्मली पाणी घालत असतो, मग या कातडी कोळी वगैरे जे आहे त्याच्यामध्ये थंड पाणी घालून ते थोडंसं त्याच्यामध्ये ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मग ते जे पाणी आहे आपण धुतलेलं ते आपण रसामध्ये घालायचं आहे. तर म्हणजे थोडंफार लटकलेलंच असतं त्याला, तर तुम्ही बघू शकता हे पाणी जे आहे ते मी याच्यात घातलेलं आहे. आता पूर्ण असं व्यवस्थित मिक्सरला आपण दळून घेणार आहे. तुमच्या ग्राइंडर वगैरे असेल त्याने तुम्ही बारीक केला तरी चालेल. तर आपला या ठिकाणी रस आता तयार आहे, तुम्ही बघू शकता मस्त रस रेडी आहे. आता मस्त फ्रीजमध्ये आपण तो रस ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर आता वेळ येते म्हणजे ती कुरडई पापड हे पण असतंच, त्याच्यामुळं काय करायचं, मस्त कढई ठेवायची, तेल घालून मी मस्त कुरडया पापड पण तळून घेतलेला आहे. आणि जोपर्यंत तेल गरम होत असतं त्या वेळेमध्ये मी भजींचं जे पीठ आहे ते पण मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद, ओवा, जिरे, त्यानंतर लसूण हिरवी मिरची दळून घेतलेली आहे ती पण याच्यात घातलेली आहे, मीठ आणि खूप सारा असं कांदा दळून मिक्स करून घ्यायचं. आणि आपलं सोडाखार जो असतो तो एकदम आपण ज्यावेळेस भजी करणार असतो त्यावेळेस थोडासा मिक्स करायचा आहे. तुमच्या याच्यानुसार तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि मस्त मिक्स केलेलं जे पीठ आहे त्याचे मस्त पापड वगैरे तळून झाले की त्याच्यानंतर मी अशी भजी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता काही काही जण कांदा भजी पण करतात, काही काही बटाट्याची पण करतात. मी तर साधी सिंपल भजी केलेली आहे तरी खूप छान झालेली आहे. भजी करून घेतल्यानंतर आता मी पोळ्या ज्या आहेत आता करणार आहे, तर सर्व तयार झालेलं आहे. मी भांडी वगैरे पण घासून घेतली आहे, आता सर्व किचन क्लीन केलं आहे. तर सर्वात शेवटी आता आपण मस्त अशा पुरणपोळ्या करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता आपलं पुरण पण रेडी झालेलं होतं आणि पोळ्यांचं पीठ पण आपण भिजवलं. जितकं पीठ भिजेल तितकं पोळ्या छान येतात, त्याच्यामुळे पीठ आपण भरपूर भिजवू द्यायचं आहे. आता मी सर्वात आधी काय करणार आहेत, देवाला नैवेद्य देण्यासाठी आपण छोटासा नैवेद्य करत असतो देवासाठी. मग सर्वात आधी मी छोटी पुरणपोळी करणार आहे देवांसाठी, एक किंवा दोन करणार आहेत. तर मी त्या मस्त पोळीचा जो आहे छोटासा गोळा करून घेतला, थोडासा लाटून घ्यायचा आपण. तुम्ही हातावरच त्याचं असं गोल करून घेतलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. तुम्ही माझ्या पद्धतीने केला तरी चालेल किंवा तुमची कशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही केलं तरी चालेल. मस्त एक पुरणाचा छोटासा लाडू करून घेतला किंवा गोळा करून घेतला आणि त्याच्यात घालून अशा पद्धतीने मी मस्त त्याचं पुरण छोटं असं नैवेद्य करून घेतलेलं आहे. मस्त तेल वगैरे तुम्ही तूप लावून सुद्धा पोळी करू शकता. मी तेल लावून असं मस्त पोळ्या केलेल्या आहे. तर मस्त आलटून पलटून त्या पोळ्या अशा भाजून घ्यायच्या आहे तेल टाकून. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपली छोटीशी पुरणाची पोळी किंवा नैवेद्य म्हणू शकता तुम्ही ते केलेलं आहे. तर मस्त असे मी दोन नैवेद्य या ठिकाणी केले आहे. पूर्ण आपला जो नैवेद्य आहे किंवा आपली छोटी पुरणपोळी आहे ती मस्त फुगलेली आहे. मस्त छान अशी पुरणपोळी आणि गव्हाचीच पुरणपोळी खूप छान लागतात. मैदा वगैरे टाकायचं नाही, नुसती गव्हाची पुरणपोळी खूप एक नंबर लागते. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून गव्हाच्याच पिठाची पुरणपोळी करत जा. तर तुम्ही बघू शकता आपले नैवेद्य झाले आहे. मी दुसरा एक अजून एक नैवेद्य करून घेतलेला आहे, तोही मस्त झालेला आहे आपला. आता दोन नैवेद्य झाल्यानंतर मी पुरणपोळी करत आहे तुम्हाला. पण मी ज्यावेळेस पुरणपोळीचा उंडा बनवत होते तर त्यावेळी ना नेमका व्हिडिओ माझा पॉज झालेला, मला कळलंच नाही. माझ्या मुलाने थोडासा धक्का दिल्यामुळे तो व्हिडिओ पॉज होऊन गेला. नंतर मी ज्यावेळेस पुरणपोळी लाटायला आले त्यावेळेस मी चेक केलं तर माझा व्हिडिओ पॉज होता, त्यावेळेस मी चालू केलं. तर तुम्ही ज्यावेळेस मी छोटासा नैवेद्य किंवा छोटी पुरणपोळी बनवलेली आहे त्यावेळेस मी कशा प्रकारे उंडा बनवतो तसाच मी मोठ्या पोळीचा पण उंडा जो असतो बनवलेला आहे. छोटी पोळी लाटून घ्यायची आहे, तसा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे, तो ठेवून असं मस्त पॅक करायचा आहे आणि वरतून एकदम असं व्यवस्थित सील करून मग आपण मी त्याची पुरणपोळी करते. तर त्या पद्धतीने मी पुरणपोळी केली आहे. ती आपली पुरणपोळी पण मी केलेली आहे. तुम्ही बघू शकता आता मस्त अशी तव्यावर घालून ती भाजून घेत आहे. तर खूप छान लागते मला नेहमी, म्हणजे खूप मला तुम्हाला सांगायचंच होतं की मी कशा पद्धतीने उंडा केला, पण नेमका तो व्हिडिओ माझा आलेलाच नाही, म्हणजे शूटच नाही झाला. तर त्यासाठी एकदम सॉरी. मी एखाद्या दिवशी एखाद्या वेळी जर कधी स्पेशल अशी पुरणपोळी केली तर आवर्जून तुमच्यासोबत कशी पुरणपोळीचा उंडा बनवतो ते नक्की शेअर करेन. तर तुम्ही बघू शकता माझी पुरणपोळी पण मस्त अशी झालेली आहे. तर अगदी म्हणजे आपलं कुठेही फुटली नाही, काही नाही, मस्त अशी फुगलेली पण आहे. मस्त अशी पुरणपोळी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला आणि पूर्ण जो रस करायची पद्धत किंवा पुरणपोळी सर्व काय आहे ते व्यवस्थित मला बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं वाटलं तुम्हाला पूर्ण स्वयंपाक. तर आपलं मस्त पुरणपोळी रस सर्व आपलं जे ताट असतं पूर्ण पुरणाच्या पोळीचं ते पूर्ण तयार आहे. मस्त रसा थंड तूप घालायचं आणि मस्त एन्जॉय करायची रस आणि पुरणपोळी. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या व्हिडिओ करण्यामागे माझी खूप मेहनत आहे, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा recipe तुमच्यापर्यंत येत जातील. आणि आवर्जून नक्की मी तुमच्यासोबत पुरणपोळीचा स्पेशल पुरणपोळीचा व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. तर आत्तासाठी ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.